नमस्कार, Asha कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज आळूच्या पानाचे वडे बनवणार आहे. मी ही पानं स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्यावरच्या शिरा पण लाटून घेतला आहे, म्हणजे भाजी आपली चरचर करत नाही. बेसन पीठ आणि जिरा पावडर, हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकून मिक्स करून घेतलं आहे पाणी टाकून. नंतर ना हे सर्व पानाला लावून ह्याचे गोल गोल रोल करून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई ठेवला आहे, वरी एक प्लेट ठेवून ही सर्व वडे उकडण्यासाठी ठेवला आहे. एक 10 मिनिट ही वडे उकडण्यासाठी ठेवायचं आहे आपल्याला. नंतर न हे काढून छोटे छोटे ह्याचे वडे बनवायचे आहे. नंतर ना आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. मी लसूण घेतला आहे एक 5-6 पाकळ्या, त्यातच जिरे टाकले आहे, जिरे खोबरं टाकलं आहे किसलेलं बारीक आणि आल्याचे तुकडे टाकले आहे. हे सर्व खलबत्त्यामध्ये छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटल्यानं आळूच्या पानाची भाजी खूप छान होते. 3-4 मिरच्या पण टाकल्या आहेत बारीक करून. गॅसवरती तवा ठेवला आहे गरम करायला, त्यातच आपल्याला एक 1.5 पळी तेल टाकायचं आहे. थोडे जिरे टाकून हे वाटलेलं मिश्रण आपल्याला फोडणीसाठी टाकायचं आहे. फोडणी आपली छान फ्राय झाला आहे. त्यातच आपल्याला ही बारीक केलेले ओडे टाकून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे. मी अगोदर थोडं मीठ टाकलं होतं पिठामध्ये. त्यावर एक 5-6 मिनिट प्लेट झाकून वाफ देण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. <clears throat> खूपच छान झाले आहेत वडे. भाकरीसोबत खूपच छान लागतात आणि चपातीसोबत पण लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.